हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर अंड्याचा पराठा बनवणार आहे, दोन प्रकारचे दाखवणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना पीठ छान असं आपण आहे ना मळून घ्यायचं. पीठ आपलं आहे ना छान असं मळलेलं आहे, बघू शकता मस्त असं पीठ मळलेलं आहे. आता आपल्याला आहे ना छान अशी एक चपाती करून घ्यायची आहे. तर तुम्हाला किती मोठी चपाती हवी आहे ना तेवढा तुम्ही आहे ना चपातीचा आहे ना उंडा घेऊ शकता. ते बघा, आता आपल्याला आहे ना घडीची चपाती नाही बनवायची, तर आपण पुरण भरायला कसं बनवतो तसं आहे ना इथे मी छान अशी एक गोल वाटी करून घेतलेली आहे आणि आतमध्ये आहे ना तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या पद्धतीने आहे ना आपण हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. सेम आपण जसं पुरणपोळी करताना पुरण भरून जसं आपण हे करतो ना तसंच करायचं. आणि छान अशी आपण ह्याची आहे ना एक चपाती लाटून घ्यायची. आणि हे पराठे तुम्ही आहे ना सकाळी नाश्त्यासाठी करू शकता किंवा मुलांना डब्यासाठीही देऊ शकता. पाहू शकता छान अशी चपाती लाटलेली आहे. आणि चपाती लाटताना दोन्ही साईडून लाटायची हलक्या हाताने. आता इथे चपाती लाटून झालेली आहे. एका वाटीमध्ये ना एक अंड घेतलेला आहे आणि अंड फोडून घेऊयात. त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा टाकायचा. पाहू शकता कांदा भरपूर बारीक असा चिरलेला आहे. कोथिंबीर टाकायची भरपूर, हळद टाकायची, तिखट टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छान असं हे ना फेटून घ्यायचं. व्यवस्थित असं आहे ना हे फेटून घ्यायचं. तवाही एका साईडला आहे ना गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना जी चपाती लाटून घेतलेली आहे ना ती चपाती टाकायची. दोन मिनिट झाले की पलटी करून घ्यायची. हे बघा छान अशी चपाती आपली आहे ना भाजत आलेली आहे. छान अशी चपाती आपली फुगलेली आहे. आपल्याला ह्याच्यासाठी ना घडीची चपाती बनवायची नाही, फक्त ह्या पद्धतीने अशी चपाती आपली फुगली पाहिजे. चपाती फुगली की एका साईडला थोडासा असा कट मारून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने ना चपाती सगळी अशी मध्ये ओपन करून घ्यायची. ह्या पद्धतीने बघू शकता मी व्यवस्थित दाखवलेलं आहे. अंडा पुन्हा एकदा फेटून घेऊयात आणि ज्या साईडून आपण चपाती ना अशी खोलून घेतलेली आहे ना तिथे आपण हे अंड्याचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आणि सगळीकडे असं आहे ना ह्या पद्धतीने चपातीला आहे ना ते व्यवस्थित असं आहे ना पसरवून घेऊयात. आणि गॅस मिडियम ठेवायचा आणि अलटी पलटी करून दोन्ही साईडून छान खरपूस अशी आहे ना आपण ही चपाती किंवा अंड्याचा पराठा आहे ना तो छान असा भाजून घेऊयात. बघू शकता मस्त असा छान असा आपला अंड्याचा पराठा आहे ना हा तयार झालेला आहे. आणि असं काहीतरी वेगळं दिलं ना तर मुलंही आवडीने खातात. आता दुसरा प्रकार दाखवते. इथे मी कढई घेतली ना, अगदी कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकलेलं आहे. उभा एक कांदा उभा छान असा पातळ चिरून घेतलेला आहे. शिमला मिरची पातळ अशी चिरून घेतलेली आहे. आणि हे आपल्याला छान असं आहे ना क्रंची फक्त फास्ट गॅसवरती आहे ना थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना थोडीशी चटणी टाकलेली आहे, धना पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक दोन ते तीन मिनिट आहे ना छान असं परतून घेऊयात. आणि कांदा आणि टोमॅटो आहे ना, टोमॅटोही घेतलेला आहे मी ते टोमॅटोही छान असा उभा चिरून घेतलेला आहे, बिया काढून घ्यायच्या. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची छान उभी पातळ चिरून घ्यायची, मस्त लागते आणि एकदम क्रंची ठेवायची. आता हे थंड करून घेऊयात. आता इथे मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. आपल्याला आता चपाती एक लाटून घ्यायची आहे आणि छान अशी आहे ना ह्याची आपण पातळ अशी एक चपाती लाटून घ्यायची. हे बघा चपाती छान अशी लाटून झालेली आहे. आता या गॅसवरती ना दुसरा तवा गरम करायला ठेवला आहे, तोपर्यंत तिथे मी एक अंड फोडून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठच टाकलेलं आहे. आणि छान असं फेटून घ्यायचं. आणि आता तवाही गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण आहे ना चपाती टाकून घेऊयात. चपाती छान अशी दोन्ही साईडून आहे ना मस्त अशी भाजून घेऊयात. चपातीला तेल लावायचं आणि छान अशी दोन्ही साईडून छान भाजून घ्यायची. आता चपाती भाजलेली आहे. आता तव्यामध्ये तेल टाकते आणि फेटून घेतलेलं आहे ना अंडा ह्याच्यामध्ये आपण आहे ना सगळीकडे व्यवस्थित असं आहे ना पसरवून टाकायचं. पाहू शकता ह्या पद्धतीने मस्त अशी आहे ना एकदम पातळ असं आपलं ऑमलेट म्हणू शकता किंवा पोळी म्हणू शकता झालेली आहे. त्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि छान अशी पलटी करून घ्यायची. पाहू शकता आता इकडे आपली अंड्याची पोळीही झालेली आहे आणि ते चपातीही झालेली आहे. त्या चपातीला आपण आहे ना शेजवान चटणी आहे ना लावून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित अशी शेजवान चटणी लावायची आणि जे आपण पोळी बनवून घेतली बघू शकता अगदी आपली जेवढी चपाती आहे ना तेवढीच पोळी पण झालेली आहे आणि एकदम पातळ अशी झालेली आहे. पोळी टाकूयात आणि ह्याच्यावरती आपण आता जे शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा छान असं जे फ्राय करून घेतलेलं ना ते टाकायचं. ह्याच्यात तुम्ही आहे ना कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता आणि पनीरही टाकू शकता. मस्त असा हाही हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता आहे. आणि छान असा रोल करायचा आणि सॉससोबत आहे ना मुलांना आहे ना खायला द्यायचा. मुलंही खुश होतात आणि आपल्यालाही मुलांना खाल्ल्याचं समाधान भेटतं. मस्त अशा दोन पराठे दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, एक मी तुम्हाला कट करूनही दाखवलेलं आहे, किती मस्त असं दिसत आहे, पाहू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.